नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी.
मग आज ही कोणती वेळ आहे की ज्यावेळी शासनानं 15 दिवसाच्या आत एखादी योजना काढली आणि तिची अंमलबजावणी करायची असेल, थांबा 2 मिनिटं तुमचा फोन, 15 दिवसाच्या आत तुमची अंमलबजावणी करायची असेल, 15 दिवसाच्या आत त्याची अंमलबजावणी करायची असेल आणि आम्हाला जर कागदपत्र सेनगावहून आणायचे असतील, त्याच्यासाठी जर तुमचं रहिवासी लागत असेल आणि त्याच्यासाठी जर आज आम्हाला आजच्या आज जर घरपट्टी 200 रुपये भरायची असेल, हा कुठला न्याय? सरकार द्याय बसलं आणि तुम्ही आम्हाला घेऊ देत नाही. काय फायदा आहे आमचा ग्रामपंचायत सदस्य निवडून देऊन? काय फायदा आहे गावातलं सरकार बसून? याच्यासाठी काय ग्राम स्वराज्य संस्था स्थापन केल्या होत्या का? लोकांना वेठीस धरायचं ऐन वेळी तुम्ही 200-200 रुपये घरपट्टीच्या नावावर वसूल करायले, ही कोणती पद्धत आहे? मला लिहून द्या की तुम्ही 200 रुपये घ्यायले म्हणून.
देऊ शकत नाही.
का नाही देऊ शकत तुम्ही लिहून? तुम्ही असं लिहून द्या की आम्ही रहिवासीसाठी 200 रुपये घरपट्टी वसुली करायलो आणि हे आम्हाला ग्रामसेवक बावडीने सांगितलं, द्या लिहून. मग तुम्ही कसं काय म्हणाले आम्हाला त्यांनी सांगितलं?
मला तोंडी सांगितलं काल, तोंडी मला काय लिहून दिलं.
काय म्हणले तुम्हाला ते का तोंडी?
वसुली करून घ्यायची आणि 200 घ्यायची.
म्हणजे रहिवासी सोबत वसुली करून घ्या 200 रुपये असं सांगितलं का? एका रहिवासी सोबत घरपट्टीच्या नावावर 200 रुपये वसूल करून घ्या असं ग्रामसेवकांना आणि बावडीने सांगितलं, सरपंच आणि त्यांच्या बावडीने सांगितलं, बरोबर आहे? हे आम्ही चालू देणार नाही. आम्ही आज या ठिकाणी ग्रामपंचायत बंद करणार होतो. उद्या तुम्ही ग्रामपंचायत उघडी करायची असेल तर घरपट्टीच्या नावाखाली हे डॉक्युमेंट तुम्हाला रहिवासीच्या नावावर 200-200 रुपये जमा करता येणार नाही. सांगणं म्हणजे टणटण आहे, गाडा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे लक्षात ठेवा. रहिवासी प्रमाणपत्र मागण्यासाठी देण्यासाठी तुम्हाला किती रुपये मागितले?
200.
कशाच्या घरपट्टीच्या नावावर आज तुमच्याकडून 200 रुपये घ्यायले फक्त रहिवासी म्हणून, बरोबर आहे?
हो हो.
तुम्ही देऊ शकता का 200 रुपये?
नाही. 200 रुपये नाही ना तेवढं.
या माणसाची परिस्थिती गरीब असताना या ठिकाणी ग्रामपंचायत घरपट्टीच्या नावावर 200-200 रुपये वसूल करत आहे, हे आम्ही चालू देणार नाही. साहेब, तुम्ही या रहिवासीचे 200-200 रुपये का घ्यायले?
ती घरपट्टी आहे.
घरपट्टी कोण सांगितलं तुम्हाला आज घरपट्टी जमा करायची?
मला बॉडीनं, शासनानं, ग्रामसेवकानं सगळ्यांनी सांगितलं घरपट्टी घेतल्याशिवाय द्यायचं.
शासनानं नका सांगू मला, तुम्ही तुमच्या ग्रामसेवकानं सांगितले का?
हो, मला बाहेर वरच्या ग्रामपंचायतीनं सांगितलं.
तुमच्या रहिवासी प्रमाणपत्र मागण्यासाठी देण्यासाठी तुम्हाला किती रुपये मागितले?
200.
कशाच्या घरपट्टीच्या नावावर आज तुमच्याकडून 200 रुपये घ्यायले फक्त रहिवासी म्हणून, बरोबर आहे?
हो हो.
तुम्ही देऊ शकता का 200 रुपये?
नाही. 200 रुपये नाही ना तेवढं.
या माणसाची परिस्थिती गरीब असताना या ठिकाणी ग्रामपंचायत घरपट्टीच्या नावावर 200-200 रुपये वसूल करत आहे, हे आम्ही चालू देणार नाही. 200-200 रुपये कशाचे आले? घरपट्टीच्या नावाखाली 200-200 रुपये घ्यायले तुम्ही वसूल करून. अजिबात उघडायची नाही ग्रामपंचायत जोपर्यंत तुम्ही
काही संतो हात लावा रे त्याला. देवकर बाजूला जरा. हा बस.
200 रुपये वसूल करणं बंद करा.
थोडं मामी इकडे वा जराशा.
हा बस.
घरपट्टीच्या नावाखाली 200-200 रुपयाची वसुली खपून घेतली जाणार नाही. अजिबात ग्रामपंचायत उघडायची नाही. करा बंद.
उद्या सगळ्या गावातल्या बाया जेवढ्याला रहिवासी पाहिजे तेवढ्याला.
रेडी रे, एक मिनिट लिहू द्या.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.